नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज घाटावरती करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य बिनजोडचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात नक्कीच रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसतील. तसेच मित्रांनो, बिनजोड म्हटलं की बिनजोडचा बादशाह मथुर या मैदानात येणार की नाही ही सर्वांना आपल्या सर्वांना आतुरता असतेच. पेडगावचं मैदान मित्रांनो झाल्यापासून मथुर थोडा आजारी असल्यामुळे मित्रांनो मुंबईला मथुर दाखल दाखल झाला होता. आजच्या मैदानात मथुर येणार का? तर मित्रांनो मथुर मित्रांनो आजच्या मैदानात बिनजोडच्या देखील मैदानात दिसणार नाही. तर मथुर आता आपला कधी दिसेल? तर मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर आपला डायरेक्ट सोळा तारखेला मित्रांनो जे एकसष्ट फाटा माळशिरस मैदान आहे या मैदानात पंचमिंद केसरी सर्जा आणि बिनजोडचा बादशाह मथुर या जोडीने मित्रांनो एक वर्षापूर्वी मैदान गाजवलं आहे आणि पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी जोडी सज्ज झाली आहे. तर कशी वाटते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉपच्या अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मथुर आपला डायरेक्ट सोळा तारखेला मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी दिसेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.